हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मुळ्याची सुकी भाजी दाखवणार आहे हिरवा मिरचीची. तर आपण आता तेल टाकलेले कढईमध्ये, त्याच्यामध्ये मोहरी टाकायचं. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. आता मोहरी छान तडतडली आहे. आता त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता लाल लालसर रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि को ह्याचं हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण करून घेतले मिक्सरमध्ये, ते टाकायचे. आणि तुम्ही जसं तुम्हाला तिखट आवडेल ना तसं तुम्ही वापर करू शकता हिरव्या मिरचीचा. तर छान व्यवस्थित परतून घ्यायचे. तर पाहू शकता हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी मुळा किसून धुवून घेतलेला आहे स्वच्छ दोन पाण्याने, ते टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. परतून घ्यायचं आपल्याला हे. एक दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे.
आता हे परतवत असताना परतवत असतानाच ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबूचा रस टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, थोडाच टाकायचा आहे. व्यवस्थित छान असं दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि जास्त आपल्याला शिजवायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर लास्टला आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर पाहू शकता आपला मुळा छान तयार झालेला आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे आणि माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.